पण त्यांच्या मुलीला तिकीट देण्याचा घाट काय मंडळींनी घातला. आता नाव घेत नाही, नाव घेतलं तर त्याला लय अवघड लागेल, म्हणून बऱ्याच लोकांना माहीत बी आहे, पण मी नाही नाव घेणार, कारण बराच त्यांनी प्रयत्न केला, काय आर्थिक उलाढाल पण झाली त्याच्यात, आणि त्या 100% खरे साहेबांना तिकीट मिळणार ह्याची गॅरंटी होती. परंतु जाहीर होताना वाचताना नाव होतं खरे साहेबाचं, नाव आल्यावर जयंतराव पाटील गप्प बस. त्यांनी एक जणाकडे पाहिलं, त्यांनी लगेच नाव सांगितलं, त्यांनी लगेचच जाहीर केलं. असं एकंदरीत राजकारण त्या तिकिटामध्ये घडलं. कारण वरिष्ठ लोकाला आपलं काय पडलेलं नसतं, कारण आम्हाला दरवेळचा अनुभव आहे. आपल्याला वाटतं आपलं लय चांगलं आहे, अमक्याची तमक्याची, साप खोटं आहे. ज्या वेळेस प्रत्यक्ष प्रसंग येतो त्यावेळेस कळतं की खरं काय, खरं कसं घडतं वेगळं. ह्याचं अगदी ताजं उदाहरण म्हणजे खरे साहेब. मला एक खूप राग आला, तिकीट कॅन्सल झालं आणि 50-60 लोकांची फोन आले, उद्या आपल्याला पवार साहेबाकडे जायचं आहे आणि तुम्ही पाहिजे, तुम्ही असल्याशिवाय हे काम होत नाही. मला तर आनंदच झाला, एवढ्या लोक बरोबर म्हणल्यावर आम्ही गेलो, साहेबाला भेटलो, साहेबाला मी वेगळ्या भाषेत बोललो, काय पर्याय नव्हता, इलाज नव्हता. नाही बोललो असतो तर तिकीट बदललं नसतं, पण साहेबांनी ओळखलं आणि त्यांनी सांगितलं माझ्यासमोर जयंतरावला फोन केला, तिकीट बदला, त्या हिचं कॅन्सल करा, त्या कदमचं आणि खरे साहेबांचं नाव जाहीर करा. लगेच जाहीर झालं तिथंच. अशा पद्धतीनं तिकीट मिळालं, जाहीर झालं. आता निवडून आणणं ह्याची जबाबदारी आपल्या प्रमुख आणि सगळ्या कार्यकर्त्यावर आहे. कारण एवढं अटीतटी जर तिकीट आपण आणलं, समजा खरे साहेबाला धोका झाला असता तर किती वाईट वाटलं असतं सगळ्या, आणि आपलं काय राहिलंही नसतं. कारण का तर यशवंत मान्यानं चंगच बांधला होता, काही करून खरेना पाडायचं. म्हणजे मला माझ्या गावात त्यांनी नंगानाच केला.
पैसे दिले, सगळ्या गोष्टी केल्या. मी काहीही केलं नाही, मी बघत होतो. कुठल्या लोकांना मत द्यायला सुद्धा सांगितलं काय होते बघू. तर 1000 रुपयाचा हजार म्हणजे मताचा लीड आलाच. हे बरं वाटलं. आणि तालुक्याचं मी त्यांना जाहीर सांगितलं होतं, तुम्ही किती पैसे वाटा, काही दबावाला काही करा, 100 गावाला लीड आमचा राहतो. आणि आपला 460 लीड आहे. कार्यकर्त्याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण समोरचे कार्यकर्ते आर्थिक पिशव्या त्यांच्या भरलेल्या होत्या. 2 जीप गाड्या पहिल्या दिवसापासून पैसे वाटायला होते. सगळ्यांनी बघितलंय, त्या जीप गाड्यातून वेगळ्या होत्या बरं का ते. ते वेगळ्या त्यांनी वेगळ्या पद्धतीनं फिरायचं, लोकांना बोलवून घ्यायचं आणि पैसे द्यायचे. बाकी काय बोलायचं, मताचं बोलतच नव्हतं. पैसे दिले की त्याला वाटलं मत मिळतं. अशी एक भ्रामक कल्पना आहे लोकांमध्ये, मतदारामध्ये. पैसे दिले की मत मिळतं. आता काय काय माणसं तशा पद्धतीची असतेच बी. ती बिल्डिंग झाली पाहिजे, अमुक झालं पाहिजे, हे दबाव पुन्हा लोकांचा. मग कामं करून घेता, मग मतदान का करत नाही स्वतः? प्रचाराची काय गरज आहे, असं माझं स्पष्ट मत आहे. तुम्हाला 5 वर्ष सांभाळायची, तुम्ही सांगाल ती कामं करायची, गावाला शोभा आणायची. आणि मग मताच्या वेळी का होतं असं? माणूस आज येणार म्हणजे 4 माणसं निघून जातील का शेतामध्ये किंवा कुठल्या तरी गावाला जायचं, भेटायचंच नाही, आणि त्याला पैसे घ्यायचे असते. हे कुठेतरी बदललं पाहिजे, नाहीतर सामान्य माणूस आमदार खासदार काही होणार नाही. गरीब माणसाचं पुन्हा, कारण काही काळ असा होता गरीब माणसाला सुद्धा संधी मिळतो. आपण 9 वेळा खासदार निवडून आला माढा तालुक्यात, कुणाला पैसे दिले त्याने? कधी वाटले नाही. तेव्हा ती प्रकारच नव्हता, त्याच्यामुळे ती 9 वेळा खासदार झाला. तिथे इंदिरा गांधी त्यांना पहिल्यांदा बसायला जवळ बोलली, तर ही 9 वेळाला म्हणजे ही वजन किती आहे या माणसाचं? बघायला गेलं तर काहीच नव्हतं, वास्तव काय नव्हतं. फक्त प्रत्येक त्यावेळी ही परिस्थिती नव्हती. पक्षानं निवड माणूस दिला की सगळ्यांनी निवडून आणायचं, अशी एकंदरीत परिस्थिती होती. ती परिस्थिती आज बदलली. आता तुम्ही कुणीही सांगा, ऐकत नाही कुणी.